देणगी वगैरे. बंधूंनो, मराठा आरक्षणाच्या बाबतीत महाराष्ट्रात जे गैरसमज पेरले गेले की मराठा हे कुणबी आहेत, मराठे हे शूद्र आहेत आणि त्यांना आरक्षण देण्याचा प्रयत्न ओबीसीना संभ्रमात ठेवून करण्यात आला, त्या सर्वांचा मी प्रथम निषेध करतो. कोकणामधल्या ज्या जाती आहेत त्या जातींमध्ये कुणबी समाज, आगरी समाज, भंडारी समाज आणि अन्य सगळे मच्छीमार बांधव आहेत, यांची जी गावीत वगैरे यांची जी परिस्थिती आहे ती संपूर्ण महाराष्ट्राला माहीत नाही. आणि कुणबी समाजाच्या बाबतीत आपल्याला माहीत आहे की आपल्याकडे जमिनींची मालकी नव्हती, आपण जमिनी कुळ म्हणून कसायचो आणि खोतांच्या विरुद्ध लढाई करून आपण जमिनींची मालकी मिळवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि नारायण नागू पाटील आणि कुणबी समाजाचे अनेक नेते, भंडारी समाजाचे नेते CK बोले वगैरे त्यांनी कोकणामध्ये जमीन मालकीचं आंदोलन केलं आणि नंतर आपण जमीन मालक झालो. आज मराठा समाज जो जमीनदार आहे तो सांगतोय की आम्ही पण कुणबी आहोत, पण कुणबी आणि मराठा यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. पण पहिल्यांदा मला आठवतं चंद्रकांत बावकर साहेबांनी महाराष्ट्रासमोर हा विषय मांडला की कुणबी आणि मराठा यामधला फरक काय. आणि आज हा जो मोर्चा आहे अत्यंत निर्णायक मोर्चा आहे. कुणबी समाजाने अशा प्रकारचं ओबीसीचं नेतृत्व करणं ही अत्यंत कौतुकाची बाब आहे, कारण कुणबी आणि मराठा यातला फरक कुणबीच सांगू शकतो, दुसरं कोणी सांगू शकत नाही. आणि जरांगे पाटील सांगतोय की सरसकट आम्हाला दाखले द्या. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, जे प्रशासनात काम करतात, न्यायालयात काम करतात आणि मागासवर्गीय आयोगाचा ज्यांनी अभ्यास केलाय त्या सगळ्यांनी सांगितलं की मराठा हे मागास नाहीत. सुप्रीम कोर्ट असेल, मागासवर्गीय आयोग असेल, यांनी सगळ्यांनी सांगितलंय की मराठा समाज मागासलेला नाही, शोषित नाही. आणि तरी सुद्धा महाराष्ट्र शासन सगळ्या प्रकारचे प्रयत्न करते की मराठ्यांना आरक्षण द्या. जे सर्वेक्षण केलं गेलं ते अगोदरच ठरवलं गेलं की मराठ्यांना मागास ठरवण्यासाठी हे सर्वेक्षण आहे. असं कुठंच नसतं, असं कुठेच नसतं. अगोदरच विद्यार्थ्याला पास करायचं आहे म्हणून सगळ्या प्रकारची प्रक्रिया करायची. या बाबतीत महाराष्ट्रातल्या सर्व आमदारांनी ओबीसींची फसवणूक केलेली आहे. आज जरांगे पाटील सांगतायत की मराठ्यांच्या विरुद्ध जाईल जो आमदार त्याला आम्ही मराठा विरोधी घोषित करू, पण ऑलरेडी तुम्ही ओबीसीच्या विरोधी सगळेजण गेलेले आहात. आणि म्हणून कोकणातल्या सगळ्या ओबीसी जातींकडून मी या शासनाचा निषेध करतो.
आमच्या सत्याचा जो हक्काचा विषय आहे त्याच्या विरुद्ध कुठलाही तुम्ही निर्णय घेतलात तर येणारी लोकसभा, येणारी विधानसभा याच्यामध्ये ओबीसी काय आम्ही हे दाखवून देऊ. इथे माझ्या महिला बंधू भगिनी बसलेल्या आहेत, इथे ओबीसी बांधव बसलेले आहेत. आपला प्रॉब्लेम काय झालाय, आपण सतत दुसऱ्यांच्या दारात मागायला जातो, पण जर सत्ता आपण हातात घेतली तर निश्चितपणे या मुंबई परिसरामध्येच 80 आमदार आहेत. हे सगळे हा जो पट्टा आहे कोकणाचा, इथे 80 आमदार आहेत. आम्ही जर ठरवलं तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आमचा होऊ शकतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मराठा आणि कुणबी यातला फरक कोकणातल्या भोळ्या माणसाला लक्षात आला नाही आणि म्हणून साताऱ्यातून येऊन एकनाथराव शिंदे ठाण्यामध्ये मुख्यमंत्री होतात. ठाण्यामधले आमचे बलाढ्य नेते इथे आहेत, विश्वनाथ पाटील साहेब अत्यंत दिग्गज नेते आहेत, राजाराम साळवी आहेत, आमचे अनंत तरे होते. या लोकांना हे लक्षात आलं नाही की हा मराठा माणूस कधीतरी ओबीसी मध्ये आपल्या समाजाला घुसवणार आहे. आणि म्हणून बांधवांनो स्पष्ट सांगतो, कुणबी समाजाने भूमिका घेतल्याशिवाय भंडारी, आगरी, कोळी यांना मराठा आणि कुणबी यातला फरकच कळणार नाही. म्हणून आज आपण प्रतिज्ञा घेतली पाहिजे, कुठल्याही मराठा माणसाला, आमदाराला आम्ही मतदान करणार नाही. ओबीसींचं मतदान स्पष्ट असलं पाहिजे. आपले आमदार, आपले खासदार आपण निवडून आणले तर कुणाच्या दारात भीक मागायची वेळ येणार नाही. आणि म्हणून ओबीसी बांधवांना सांगतो, लाचार व्हायचं नाही. आपलं सरकार या मंत्रालयात, मुंबई आमची आहे. मुंबईमध्ये आगरी, कोळी, भंडारी, कुणबी, ईस्ट इंडियन आदिवासी मुंबईचे भूमिपुत्र आहेत आणि आमच्या डोक्यावर 13-13 मुख्यमंत्री बसतात. हा आमचा मूर्खपणा आहे आणि हा मूर्खपणा कबूल केला पाहिजे. आणि आज प्रतिज्ञा करूया, महाराष्ट्र शासनात, मंत्रालयात सत्ता ही ओबीसींचीच असली पाहिजे. एवढं मी सांगतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.